बस. कसा आहे सातारकरांचा नाद! भावाने सगळी सोय केली नागठाण्यातून. रणजित दादांनी त्यावर केली गँग गोळा. मग काय, व्हॅनिटी व्हॅन मध्ये सगळा दिवस काढला. नैनाचं दात झिजलेलं ती, आता करायचं काय? दिवसभर सगळ्या भावांसंग टाइमपासच की. मग गेलो बघा हिना ग्रुपमध्ये. भावानु, कसं असतंय बघा, व्यवसायात झगमगाट भरपूर आहे, पण त्याच्या मागं कष्ट पण तसं असतंय. व्यवसायात जर का टॉप करायचं असेल का नाही, तर 100% वेळ द्यायला लागतो ना. दिवस बघून चालत नाही ना रात्र बघून चालत नाही. मालकांची जरा भेट घेतली आणि बसलो चहा पेत. तवर गावातलं भाव आलं ती भेटायला. रणजित दादांनी सांगितलं, येता येता नाश्ता घेऊन या. तसं रणजित दादांच्या घरीच जाणार होतो, तर काकी म्हणले आमच्या बचत गटाची मीटिंग. बसलो मग दिवसभर गप्पा मारत. त्यात ह्यो भाव गाठ पडला.
जय महाराष्ट्र पब्लिक. आपण निसर्गाशी नाही पार्ट 2. मी आशिष.
चॅनल दुसरा, चॅनल दुसरा.
दुसरा पराग आणि आमचे
पराग सर, पराग सर.
भारत बैलाचे सुप्रसिद्ध मालक तिकडे आहेत. आता बकासूर तुमचे.
हो, मागे सारखा जरा डिस्टर्ब करताय.
बाकीचं काय तुम्हाला पुढले शब्द माहितीच आहे.